रविवार दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 वाजता विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक म्हणजेच पार्क चौक, सोलापूर, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या वतीने भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रथम विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार, सोलापूर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर ओंबासे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून सामूहिक बुद्धवंदना घेऊन भव्य मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. यावेळी विधानसभा उपसभापती अण्णा बनसोडे, सोलापूर शहर उत्तर विधानसभा सदस्य विजयकुमार देशमुख, सोलापूर मध्य विधानसभा सदस्य देवेंद्र कोठे, अक्कलकोट शहर विधानसभा सदस्य सचिन दादा कल्याण शेट्टी, पीबी ग्रुप मार्गदर्शक तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, सोमपा, माजी नगरसेवक गणेश पुजारी, माजी नगरसेवक अमर पुदाले, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, ग्रामीण पोलीस निरीक्षक अतुल कुलकर्णी, फौजदार चावडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, पोलीस निरीक्षक तानाजी दगडे, पोलीस निरीक्षक विजय खोमणे, पोलीस निरीक्षक बुद्धभूषण साखरे, उद्योजक काशीनाथ गड्डम, उद्योजक इंद्रमल जैन, पीबी ग्रुप प्रमुख गौतम चंदनशिवे, पिंटू डावरे, ॲडव्होकेट विशाल मस्के, अविनाश भडकुंबे, चंद्रकांत सोनवणे, विभागीय कार्यालय क्रमांक 1चे विभागीय अधिकारी अविनाश अंत्रोळीकर, आवेक्षक श्याम कन्ना, प्रकाश सावंत, निरीक्षक लोखंडे, आरोग्य निरीक्षक बसवराज जमादार, आरोग्य निरीक्षक नरसिंग बच्चू, अजित बनसोडे, रवी काकडे, श्रीमंत जाधव, हृदयनाथ मोकाशी, नितीन बंदपट्टे, सर्पमित्र अनिल अलदर, हर्षवर्धन ढसाळ, प्रतीक चंदनशिवे, धनंजय लोखंडे, दिनेश बनसोडे, शिवानंद बनगे आदींच्या उपस्थितीत विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त प्रबुद्ध भारत तरुण मंडळाचे मार्गदर्शक आनंद दादा चंदनशिवे यांच्या नेतृत्वाखाली मिरवणुकीस सुरुवात झाली. यावेळी उपस्थित मान्यवरांचा फेटा व हार घालून सत्कार करण्यात आला. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त प्रबुद्ध भारत तरुण मंडळ पीबी ग्रुपच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माता रमाई यांचा पाळण्यावर बसवलेल्या मूर्तीची सजावट करण्यात आली होती. यावेळी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माता रमाई पाळण्यावर एकत्र बसून आपल्या समाजातील गोरगरिबांच्या समस्या कशा कमी होतील याबाबतचे विचार करत असलेला देखावा सादर करण्यात आला होता. प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मिरवणूक मार्ग छत्रपती शिवाजी महाराज चौक ते नवी वेस पोलीस स्टेशन ते सरस्वती चौक, चार हुतात्मा पुतळा ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, डफरीन चौक, फॉरेस्ट ते स्टेशन, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक, नवी वेस पोलीस स्टेशन ते छत्रपती शिवाजी महाराज चौक ते बुधवार पेठ येथील मिलिंद नगरपर्यंत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त प्रबुद्ध भारत तरुण मंडळ पीबी ग्रुपच्या भव्य मिरवणुकीचा शेवट करण्यात आला.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सोलापूर शहरातील ऐतिहासिक या भीमजयंतीचा सांगता सोहळ्याला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. सोलापूर शहराचे पोलीस आयुक्त आणि सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त या दोन अधिकाऱ्यांच्या हस्ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो आपला पार्क चौक पूर्वी म्हणत होते, आता आंबेडकर चौकातला जो पूर्णाकृती पुतळा आहे त्याला अभिवादन करून महानगरपालिकेच्या जी पहिली गाडीचा मान आहे त्याचा पूजा करून त्यानंतर प्रबुद्ध भारत तरुण मंडळ, पीबी ग्रुप, त्याचबरोबर सर्व मंडळांना या सुरुवात करून या ठिकाणी आज जे प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या माध्यमातून समाजाला एक आदर्श होईल अशा पद्धतीचा देखावा, शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा वारसा आणि त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी माता रमाई आंबेडकर आणि बाबासाहेब हे चोपाळ्यावर बसून एक वेगळ्या पद्धतीचा समाजाचा विचार करत असल्याचा आणि त्या पद्धतीचा देखावा चोपाळा त्याच्या पद्धती रमाई आणि बाबासाहेब असं बसलेला आहे, बाजूला गार्डन केलेलं आहे, अशा देखना देखावा या सोलापूर शहरामध्ये एक आदर्श ठरेल अशा पद्धतीचा देखावा प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी केलेला आहे. तरी सोलापूर शहरातल्या सर्व समाज बांधव हा जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो भीम जयंतीचा जो उत्सव आहे तो अतिशय या ठिकाणी ज्या पद्धतीनं ग्रामदैवत सिद्धेश्वर महाराज यांची यात्रा ज्या पद्धतीनं सर्व धर्माचे लोक या ठिकाणी सहभाग घेतात तशाच पद्धतीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती एक सोलापूर शहराचं एक देशामध्ये अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी स्थान आहे. आणि तशा पद्धतीची भीम जयंती अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि ऐतिहासिक बाबासाहेब जिवंत असल्यापासूनची मिरवणूक या ठिकाणी जयंतीला सोलापूर शहराचा एक वेगळा इतिहास आहे. तशा पद्धतीचा सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन हा उत्सव अतिशय मंगलमय वातावरणामध्ये या ठिकाणी पार पाडण्याचा निर्धार भीमसैनिकांनी घेतलेला आहे. आणि तशाच पद्धतीनं सर्व सोलापूरकर याच्यामध्ये संध्याकाळच्या वेळेला ऊन उतरल्यानंतर हिरिरीनं भाग घेऊन त्यामध्ये आनंद घेण्याचं काम हे सुद्धा या भीम जयंतीच्या मिरवणुकीच्या माध्यमातून सर्व सोलापूरकर घेतात. आणि तुमच्या माध्यमातून सर्व पत्रकार बंधूंना, सर्व प्रशासनामधले पोलीस प्रशासन असेल किंवा महापालिका प्रशासन असेल किंवा सोलापूरमधले ज्ञात अज्ञात लोकांनी सर्व सोलापूर शहरातल्या ज्या मंडळाला जे आर्थिक सहयोग करून या ठिकाणी सहकार्य केलं त्यांचं सुद्धा या ठिकाणी मनापासून या ठिकाणी आभार मानतो.
आज सोलापूर शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त मिरवणूक साजरी करण्यात येत आहेत. त्यात सोलापूर शहर पोलिसांच्या वतीने एकूण जवळपास 1000 पोलीस अंमलदार, 250 अधिकारी, एक कंपनी SRPF आणि 500 होमगार्डी आम्ही नेमणूक केलेल्या आहेत बंदोबस्त कामात. पूर्ण जे वाहने जे आहेत ते शिस्त पद्धतीने लावण्यात आलेले आहेत. सोलापूर महानगरपालिकातर्फे पण त्यांचे जे वेगळे वेगळे विभाग आहेत तेही कार्यरत आहेत. सर्व जनतेला आव्हान आहे ते माननीय सुप्रीम कोर्टाच्या आवाजाचे ते मर्यादित त्यांनी त्यांचे जे काही गाणे वगैरे वाजवून आनंदाने हे उत्साह साजरा करावे. सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा.
Thank you.